नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये माझ्या सर्व मित्रमैत्रिणींचं मी मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका ब्लाऊज पीसपासून डबल लेअरची जी गुढी साडी असते ती या ठिकाणी तयार करणार आहोत. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी आपण ब्लाऊज पीस जो आहे त्याला कट देखील करणार नाही आहे किंवा शिवायची देखील आपल्याला गरज नाही. अगदी सोपी प्रोसेस आहे, नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओला नक्की शेअर करा. बघू शकतात मी या ठिकाणी काठाचा असा छान ब्लाऊज पीस घेतलेला आहे. आपल्याकडे भरपूर असे ब्लाऊज पीस असतात आणि त्यातलाच आपल्याला एक ब्लाऊज पीस या ठिकाणी लागणार आहे. बघा, अशा प्रकारे ब्लाऊज पीसला मी फोल्ड करून घेतला आहे. त्यानंतर ब्लाऊज पीस थोडासा मोठा वाटत होता, त्यामुळे मी वरची जी साईड आहे ती देखील अशा प्रकारे एक फोल्ड त्याला करून घेतलेला आहे. बघा, अगदी सोपी आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि ज्यावेळेस आपण असं गुढी वस्त्र बाजारात घ्यायला जातो त्यावेळेस आपल्याला भरपूर पैसे मोजावे लागतात आणि त्यापेक्षा जर तुम्ही ब्लाऊज पीसपासून जर घरच्या घरीच जर अशा प्रकारचं जर गुढी वस्त्र तयार केले तर भरपूर अशी तुमची पैशांची बचत देखील होऊ शकते. बघा, जो वरचा भाग मी फोल्ड केला होता त्याला अशा पद्धतीने पिना लावून घेतलेला आहे. तुम्ही या ठिकाणी सुई धाग्याने थोडा एक एक टाका मारला तरीही चालेल. आणि त्यानंतरची बघा, अगदी थोड्या थोड्या अंतराने आपल्याला एक एक इंच किंवा दोन दोन इंचावरती अशा प्रकारे प्लेट्स तयार करून घ्यायचे आहे. तुम्हाला जर अंदाजे अशा प्लेट्स तयार करता येत नसतील तर तुम्ही मार्किंग देखील करू शकतात. असं मार्किंग करून तुम्ही त्यावरतीच आपल्याला व्यवस्थित पकडून या प्लेट्स तयार करायच्या आहे. बघा, व्यवस्थित या प्लेट्स तयार करून झाल्यानंतर हाताच्या मदतीने ज्या आपण प्लेट्स खालच्या दिशेने ज्या तयार होत आहे त्या देखील अशा सेट करून घ्यायच्या आहे. आता ही जी डबल लेअरवाली जी गुढी वस्त्र आपण तयार करत आहोत हे इतकं सुंदर आणि छान तयार होणार आहे की अगदी तुमचा देखील विश्वास बसणार नाही की आपण या ब्लाऊज पीसला न कट करता किंवा न शिवता इतकं छान असं गुढी वस्त्र येणाऱ्या गुढीपाडव्यासाठी तयार करू शकतो. आणि हो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी भरपूर असे नवनवीन युजफुल आयडिया घेऊन येत असते. मी याआधी देखील गुढी वस्त्र बनवण्याचे भरपूर प्रकार तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तुम्ही एकदा चॅनलवरती जाऊन ते देखील चेकआउट करू शकतात. अशा प्रकारे व्यवस्थित हाताच्या मदतीने सेट करून या प्लेट्स आपल्याला एक एक प्लेट्स व्यवस्थित तयार करून घ्यायच्या आहे. जर तुमच्याकडे एक्स्ट्राचा ब्लाऊज पीस असेल, म्हणजे तुम्हाला तो यूज करायचाच नसेल, तर तुम्ही त्याला अशा प्रकारे कट करून असे दोन लेयर एकावर एक ठेवून ते देखील तुम्ही करू शकतात. परंतु बऱ्याच महिलांना काय वाटतं की ब्लाऊज पीस खराब होऊ नये, एवढ्याशा कामासाठी आपला पूर्ण ब्लाऊज पीस खराब होतो, तर त्यासाठी तुम्ही ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा. तुम्ही याचा रियूज म्हणजे काम झाल्यानंतर ब्लाऊज पीसचा वापर देखील करू शकतात. अशा प्रकारे आता हा वरचा जो भाग आहे, आपण ज्या ठिकाणी प्लेट्स एकत्र केल्या त्याला व्यवस्थित पिनाने पॅक करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हाताच्या मदतीने ह्या ज्या प्लेट्स आपण तयार केल्या होत्या त्या व्यवस्थित अशा सेट करून घ्यायच्या आहे. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते.
आणि बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित याला सेट करून झाल्यानंतर आपली जी काठी असते, आता बऱ्याच लोकांनी मला कमेंट्स देखील केलं याआधी की तुम्ही ही काठी याला अटॅच कशी करणार, तर आपल्याला एक काठी घ्यायची आहे आणि वरचा जो भाग आहे त्याला एक नॉड लावून किंवा दोरी वगैरे काही तुम्हाला लावायचं आहे ते व्यवस्थित काटेपिनने त्याला फिक्स करून त्याला बांधून घ्यायचं आहे. आणि बघा, अतिशय छान आणि सुंदर आपलं गुढी वस्त्र या ठिकाणी तयार झालेलं आहे. कुणाचाच विश्वास बसणार नाही की आपण हे जुन्या म्हणजे एका ब्लाऊज पीसपासून बनवलेलं आहे आणि ते पण न शिवता किंवा न कट करता या ठिकाणी आपण हे तयार करू शकतो. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. नक्की ट्राय करा आणि येणारा गुढीपाडवा आनंदाने साजरा करा. तुम्हा सर्वांना येणाऱ्या नवीन वर्षासाठी आणि गुढीपाडव्यासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा देते. बघा, अशा पद्धतीने जर तुम्ही तुमची नवीन वर्षाची सुरुवात जर पैशाच्या बचतीपासून जर केली तर भरपूर असे पैसे तुम्ही येणाऱ्या वर्षामध्ये सेविंग करू ठेवू शकतात. बघा, अतिशय छान आणि सुंदर आपलं गुढी वस्त्र या ठिकाणी तयार झालेलं आहे. नक्की ट्राय करा, आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करा जेणेकरून त्यांची देखील या ठिकाणी पैशांची बचत होऊ शकेल. आणि तुम्हाला माझी ही मेहनत जर थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.